स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
विधान परिषदेच्या 11 जागांसाठीच्या निवडणुकीत महायुतीचे 9 तर महाविकास आघाडीचे 2 उमेदवार विजयी झाले. महाविकास आघाडीनं तिसरा उमेदवार उभा केला नसता तर ही निवडणूक बिनविरोध झाली असती. पण तिसऱ्या उमेदवारामुळे झालेल्या निवडणुकीत काँग्रेसची मतं फुटली आणि शेतकरी कामगार पक्षाचे नेते जयंत पाटील यांचा पराभव झाला. मात्र आता जयंत पाटील यांचा हा पराभव रायगड जिल्ह्यातील महाविकास आघाडीसाठी धोक्याची घंटा ठरू शकते.
विधान परिषदेच्या रिक्त झालेल्या 11 जागांसाठी घेण्यात आलेल्या निवडणुकीमध्ये महायुतीचे 9च्या 9 उमेदवार निवडून आले. तर महाविकास आघाडीकडून उभे करण्यात आलेल्या 3 उमेदवारांपैकी काँग्रेसच्या प्रज्ञा सातव आणि शिवसेना ठाकरे गटाचे मिलिंद नार्वेकर हे विजयी झाले. तर राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या पाठिंब्यावर उभे असलेले शेकापचे नेते जयंत पाटील यांचा पराभव झाला. त्यांना केवळ 12 मतं मिळाली. खरं तर महाविकास आघाडीचे संख्याबळ पाहता 2 उमेदवार हे निवडून येणं सहज शक्य होतं. फक्त 2 उमेदवार उभे केले असते तर निवडणूक बिनविरोध झाली असती. मात्र शेवटच्या क्षणी उद्धव ठाकरेंनी मिलिंद नार्वेकर यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवल्यामुळे निवडणूक प्रक्रियेला सामोरं जावं लागलं, ज्यात नार्वेकर विजयीही झाले. मात्र ठाकरेंच्या या खेळीमुळे जयंत पाटलांचा मात्र बळी गेला. जयंत पाटलांच्या या पराभवामुळे रायगड जिल्ह्यात महाविकास आघाडीला मोठा फटका बसू शकतो. रायगड जिल्ह्यात येणाऱ्या कर्जत, खालापूर, उरण, पनवेल, पेण, अलिबाग या मतदारसंघात शेतकरी कामगार पक्षाची मोठी ताकद आहे. येत्या विधानसभा निवडणुकीत शेकापची मतं निर्णायक ठरणार आहेत. त्यामुळे जयंत पाटील यांना पुन्हा आमदार करून शेकापला बळ देणं हे महाविकास आघाडीच्या दृष्टीनं हिताचं होतं. नार्वेकर यांचा विचार नंतरही होऊ शकला असता. पराभवानंतर जयंत पाटील यांनी जरी मी महाविकास आघाडीसोबत कायम राहणार असल्याचं जाहीर केलं असलं तरी जिल्ह्यातील कर्जत, खालापूर, उरण, पनवेल या भागातील शेकापचा कार्यकर्ता मात्र जयंत पाटलांच्या पराभवामुळे दुखावला गेलाय. याचा फटका आगामी निवडणुकीत महाविकास आघाडीला बसू शकतो. दरम्यान आता ठाकरे गटाकडून देखील नाराजीचा सूर उमटतोय. मिलिंद नार्वेकर यांना उमेदवारी देण्याची काय गरज होती असा सवाल उपस्थित करत शिवसेना ठाकरे गटाचे माथेरानचे माजी नगरसेवक प्रसाद सावंत यांनी देखील उद्धव ठाकरेंच्या भूमिकेवर नाराजी व्यक्त केली आहे.
माझ्यासारख्या सर्वसामान्य असंख्य शिवसैनिकांना एक प्रश्न असा पडला होता की मिलिंद नार्वेकरांना जी उमेदवारी देण्यात आली तर ती का देण्यात आली? तर माझं असं म्हणणं होतं, आमच्या सर्व शिवसैनिकांचं म्हणणं असं होतं, जर मिलिंद नार्वेकर हे प्रति उद्धवसाहेब ठाकरे साहेब, ते प्रत्येक आमदारांना खासदारांना तेच आदेश देत असतात आणि असं असताना जर ही निवडणूक बिनविरोध करायची होती तर जयंत पाटील साहेबांना जर उमेदवारी देण्यात आली असती तर ही निवडणूक बिनविरोध झाली असती, घोडेबाजार थांबला असता. जी काय महाविकास आघाडीचं ह्यामुळे जरा बॅकफुटला जायला लागलं आहे तेही झालं नसतं. आमचे शेकापचे जे मित्र आहेत या मतदारसंघातील किंवा दुसरे, त्यांचे सगळ्यांचे फोन आले की ह्या चुकीचा निर्णय घेण्यात आला माननीय उद्धव साहेबांकडून किंवा काय, तर हा निर्णय काय उद्धव साहेबांनी घेतला नसेल, पण जी इथली ग्राउंड रियालिटी असते ती आजूबाजूच्या पदाधिकाऱ्यांनी उद्धव साहेबांपर्यंत पोचवणं गरजेचं असतं. कारण की ह्याचे दुष्परिणाम तुम्ही बघणार आहात की जी आता येणारी विधानसभा निवडणूक असेल, जर इथे शिवसेनेचे आमदार या मतदारसंघामध्ये किंवा रायगड जिल्ह्यातील जी कमीत कमी 4 जिल्ह्यांमध्ये शेकापचं प्रभुत्व आहे आणि तिथे जर शेकाप जर शिवसेनेबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्यांच्याबरोबर राहिली नाही तर त्याचे खरंच दुष्परिणाम हे आपल्याला भोगायला लागतील. तर हा डॅमेज झालेला आहे, तर हा डॅमेज कंट्रोल केला गेला पाहिजे, हे आमचं सारख्या सर्व शिवसैनिकांचं मत आहे. सांगण्यात येतं की ह्या मतदारसंघामध्ये 18,000ची लोकसभेला लीड आहे, पण ती लोकसभेची लीड ही काय फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या शिवसेनेची नाही आहे, तर ही सगळ्यांनी आपल्याला मदत केलेली असेल, आपले विरोधी पक्ष असतील असे सगळ्यांनी ती मदत केली आणि तो 18,000चा लीड घेऊन जर आपण या कर्जत खालापूर मतदारसंघातून आपण म्हणणार असू तर हे चुकीची गोष्ट आहे. आणखी कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये 22 ते 25 हजार मतं आहेत शेकापची आणि ती निर्णायक मतं असतात कमीत कमी, आणि शेकापची जी मतं असतात ती कुठे हलणारी नसतात. ते एखाद्याने त्यांना शब्द दिला की ते तो पूर्ण करतात. आणि हे सर्व मला हात जोडून विनंती आहे उद्धव साहेबांनाही आणि आदित्य साहेबांनाही की येणाऱ्या कालावधीमध्ये हे सगळं काय आता हे सर्व डॅमेज झालेलं आहे ते कंट्रोल करा.
आजही जयंत पाटील महाविकास आघाडीसोबत कायम आहेत. मात्र उद्या जर जयंत पाटलांनी वेगळी भूमिका घेतली तर संपूर्ण जिल्ह्याचं राजकीय समीकरण बदलू शकतं. यामुळे महाविकास आघाडीची डोकेदुखी वाढू शकते. तेव्हा आता आगामी काळात उद्धव ठाकरे रायगडातील या सर्व राजकीय परिस्थितीचा आढावा घेऊन शेकापची नाराजी दूर करून डॅमेज कंट्रोल करण्यात यशस्वी ठरतील का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.